News 1 Maharashtra चॅनलच्या मुलाखतनामा या कार्यक्रमात महाराष्ट्रातील लाखो तमाम प्रेक्षकांचं स्वागत. आज आपल्या भेटीला आहेत किल्ले धारूर या नगरीतील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व, अर्थातच शिवसेनेचे, शिवसेना उबाठा पक्षाचे तालुका प्रमुख सन्माननीय बाबा सराफ आपल्यासमोर आहेत. सराफ साहेब, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. मागच्या अनेक वर्षापासून आपण राजकारणात सक्रिय आहात. आम्हाला जाणून घ्यायचं आहे की बाबाचा नेमका म्हणजे प्रवास कसा आहे, नेमका राजकारणामध्ये कधी आलात, काय यावं असं वाटलं आणि आता आपण या ठिकाणी एका मोठ्या पक्षाचे तालुका प्रमुख आहात.
पहिल्यापासून मला बाळासाहेबांची आवड होती.
अच्छा,
बाळासाहेबांचे भाषण आवडल्यापासून मी शिवसेनेत सक्रिय झालो. मी माझ्या वयाच्या 17व्या वर्षी संभाजीनगर येथील शाखा प्रमुख आहे.
बरं.
हां. त्यानंतर मी शिवसेनेचा तालुका कोषाध्यक्ष झालो. त्यानंतर शहर प्रमुख झालो आणि त्यानंतर पुन्हा आता माझी तालुका प्रमुख म्हणून जिल्हा प्रमुख परमेश्वर सातपुते.
वयाच्या 17व्या वर्षापासून बाबा तुम्ही सक्रिय आहात.
हा.
एक विचारावं असं वाटतं की असं काय कारण ठरलं की फार कमी वयामध्ये राजकीय पटलावर यावं असं वाटलं?
मला इथं थोडा नगर परिषदचे पहिली वेळेस निवडणूक आमच्या इथून चालू झाली.
अच्छा, बरं.
त्यावेळेस थोडं भाषण वगैरे आम्ही थोड्या ज्येष्ठ यांचे ऐकले, त्यावेळेसपासून आम्हाला थोडा छंद लागला. आणि
कुणाचं भाषण ऐकलं की जेणेकरून वाटलं की अरे आपणही राजकारणात यावं?
अर्जुन बाप्पा गायकवाड म्हणून आहेत आमच्या इथे, ते शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष आहेत.
अच्छा, बरं.
शिवसेनेचे पहिले ते होते, त्यामुळं त्यांचे भाषण वगैरे ऐकून आम्हाला थोडा ते छंद लागला.
आता एक विचारावं असं वाटतं की 17व्या वर्षापासून ते आजपर्यंत तुमचा हा प्रवास आहे.
हां.
आतापर्यंत कुठली कुठली पदं भूषवली, कसं काम केलेलं आहे, काम करण्याची पद्धत कशी आहे?
मी शाखा प्रमुखपासून ते तालुका प्रमुखपर्यंत मी एक बाल शिवसैनिक आहे.
अच्छा, बरं बरं.
हां.
आत्ता या ठिकाणी शिवसेनेचे तुम्ही तालुका प्रमुख आहात, काय आहे नेमकं म्हणजे कशा प्रकारे काम करतात आपण आता?
हां. आता सध्या आमचा भगवा सप्ताह चालू होता.
बरं, हां.
भगव्या सप्त्यानिमित्त आम्ही भरपूर विविध कार्यक्रम इथं घेतले धारूरमध्ये.
अच्छा.
तिथे समजा महाआरती, शालेय साहित्य वाटप, पुन्हा महापंगत, पुन्हा मंदिरावर झेंडे लावणे, असे उपक्रम आम्ही दरवर्षी.
येणारी निवडणूक कोणती असेल, अगदी विधानसभा असेल तर काय नेमकं काय तयारी सुरू आहे, म्हणजे कशा प्रकारे लोकांना तुम्ही बोलतायत, भेटतायत?
विधानसभा. आपलं होईन तेवढं संघटनेसाठी आम्ही योगदान देतो, होईन तेवढं लोकांशी संपर्क साधून जसं आपल्या पक्षामध्ये जसं सामील करून घेता येईल त्या पद्धतीने आम्ही सामील करून घेतो.
न्यूज 1 महाराष्ट्र चॅनलच्या वतीने बाबा आम्ही तुमचा गौरव करतो, तुमच्या कार्याचं काय वाटतं नेमकं आज?
नाही, कारण मला अभिमान वाटतो की मी एक बाळासाहेबाचा खरा सच्चा शिवसैनिक आहे म्हणून.
हो, अच्छा.
पाहिले आपण की बाबा सराफ म्हणजे या धारूर नगरीला अगदी नवखं व्यक्तिमत्व नाही, तर अगदी या धारूर नगरीमध्ये या कुठल्याही व्यक्तीला विचारलं बाबा सराफ की लोक सांगतात की अरे कामाचा माणूस आहे. आणि अगदी कुठल्याही व्यक्तीच्या अडीअडचणीला बाबा नेहमी धावून जातात. त्यांचा स्वभाव असा आहे की पुढची व्यक्ती कोण आहे याहीपेक्षा त्या व्यक्तीची अडचण काय आहे हे पाहून ते काम करतात आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. आता ते शिवसेना उबाठा या पक्षाचे किल्ले धारूर या तालुक्याचे ते प्रमुख आहेत, काम करतायत. बाबा, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो आणि तुमच्याकडनं या ठिकाणी हे सामाजिक कार्य, कारण शिवसेनेचं घोषवाक्य काय आहे तर 80% आणि 20%.
80% समाजकारण, 20% राजकारण.
तर निश्चितपणे या ठिकाणी बाबा 80%च नव्हे तर 90% समाजकारण करतायत आणि भविष्यकाळामध्ये आणखी खूप चांगलं काम करायचं असं त्यांचा या ठिकाणी मानस आहे. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी शिवसेनेचे बाबा सराफ यांच्या साधला संवाद, घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.